shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या शहर पाणी पुरवठा योजनेवरील वीज पुरवठा शुक्रवारी दुपारी तीन वाजल्यापासून बंद होता. विळद आणि नागापूर पंपिंग स्टेशन येथे वीज वितरण कंपनीकडून होणाऱ्या विद्युत पुरवठ्यामध्ये बिघाड निर्माण झाला, त्यामुळे येथील वीज पुरवठा खंडित झाला होता. विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी रात्री उशिरापर्यंत काम सुरू होते. वीज पुरवठा सुरळीत झाल्यानंतर पूर्ण क्षमतेने पाणी उपसा करण्यास वेळ लागणार आहे, त्यामुळे सर्व उपनगरांचा पाणी पुरवठा बंद झाला. या भागातील पाणी पुरवठा शक्यतो शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत अथवा शनिवारी नेहमीच्या वेळेत पुरवठा करण्यात येईल. शुक्रवारी पाणी वाटप सुरू असलेल्या भागास उशिराने पाणी पुरवठा झाला. शनिवारी रोटेशननुसार पाणी पुरवठा होणाऱ्या मध्य शहरातील भागात कमी दाबाने व उशिराने पाणी पुरवठा होणार आहे, असे महापालिकेने दिलेल्या पत्रात म्हटलं आहे. कवडेनगर भागातील पंचशील हाऊसिंग सोसायटी भागामध्ये अनेक दिवसांपासून पाणी प्रश्न विस्कळीत झाला आहे. यामुळे नागरिकांना विविध प्रश्नांना सामोरे जावे लागते. वारंवार महापालिकेकडे तक्रार करूनही पाणी प्रश्न मार्गी लागला नाही. त्यामुळे हा पाण्याचा प्रश्न सोडविण्याची मागणी नागरिकांनी महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केला आहे. शेजाऱ्याकडून मुलीला मारहाण केल्याची घटना शुक्रवारी ढवणवस्ती परिसरात घडली. याबाबत अलका जॉर्ज मुरतुंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनिता जाधव, त्यांची मुलगी व आई असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहे. पुढील तपास police head constable Balasaheb Giri करत आहेत. कोतवाली पोलिसांनी घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपीला केडगाव येथून जेरबंद केलंय. त्यांच्याकडून पन्नास हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. पाच घरफोडीच्या गुन्ह्याची उकल समोर आली आहे. विष्णू सोनबा धोत्रे असे आरोपीचं नाव आहे.
सावेडी उपनगरातील व्यावसायिकाचे घर फोडून चोरट्यांनी दोन लाखाचा ऐवज लांबविला. ही घटना बुधवारी रात्री उघडकीस आली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत राजीव गुलशन कुमार धुप्पड यांनी फिर्याद दिली आहे. बुधवारी सकाळी ते घराला कुलूप लावून कामावर गेले. रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास परत आले. त्यावेळी घराच्या दरवाजाच्या कडीकोंड्या तुटलेला दिसला, म्हणून त्यांनी बेडरूममधील कपाटाची पाहणी केली असता कपाटाचे लॉकर तुटलेले दिसले. कपाटातील रोख पन्नास हजार रुपये व सोन्याचे दागिने असा एकूण दोन लाख पाच हजारांचा ऐवज चोरीला गेल्याचे त्यांच्या निदर्शनात आले, असे फिर्यादीत म्हटले. shaharachi khabarbat इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.